नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. नुकताच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन होऊन गेलेला आहे आणि लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत आहे आणि या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला स्वामींची काही सेवा करायची आहे. या पुण्यतिथीनिमित्त प्रत्येकजण हा वेगवेगळी सेवा करत असतो. कोणी स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणत असतं तर कोणी स्वामी समर्थ महाराजांचे पारायण, त्याचप्रमाणे स्तोत्र वाचन, मंत्रजप अशा वेगवेगळ्या प्रकारे स्वामी भक्त हे सेवा करत असतात. तर या सेवेमध्ये आपल्याला स्वामींची आणखीन एक सेवा करायची आहे. तर ही सेवा कोणती आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला एकशे आठ तांदळाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करतील. तर हा एकशे आठ तांदळाचा उपाय कसा करावा, कोणत्या पद्धतीने करावा याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. याआधी तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या नवीन आणि छानदार व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ही सेवा करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवासमोर बसायचे आहे. तुमच्याकडे श्री स्वामी समर्थांचा जर फोटो असेल तर त्या फोटोसमोर तुम्हाला बसायचे आहे किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन सुद्धा ही सेवा करू शकता. जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थांचा फोटो नसेल तर तुम्ही एका सुपारीला श्री स्वामी समर्थांचे प्रतीक मानून अष्टगंध लावून पूजा करू शकता. तर हा उपाय करण्याआधी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा या तांदळावरती ठेवायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही कोणत्याही शुद्ध तुपाचा दिवा लावू शकता किंवा तुम्ही मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा सुद्धा उपयोग करू शकता. तर आपण जोपर्यंत ही सेवा करणार आहे तोपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे. बघा, आपण जी काही सेवा करत असतो, जे उपाय करत असतो यासाठी दिवा हा साक्षीदार मानला जातो. त्यामुळे संध्याकाळपर्यंत तरी हा दिवा प्रज्वलित ठेवावा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहेत. कोठेही तुटलेले किंवा मोडलेले तांदूळ घ्यायचे नाहीत. अखंड तांदूळ हे आपल्याला घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला लाल कलरचे एक छोटेसे वस्त्र घ्यायचे आहे किंवा तुम्ही पिवळ्या कलरचे सुद्धा वस्त्र घेऊ शकता. ते वस्त्र घेताना आपल्याला नवीनच घ्यायचे आहे, जुने वस्त्र वापरायचे नाही. त्यानंतर आपल्याला वाटीमध्ये हे एकशे आठ तांदूळ ठेवायचे आहेत. अगदी मोजूनच एकशे आठ तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अष्टगंध घ्यायचा आहे आणि हा अष्टगंध तांदळाला लागेल असा आपल्याला त्याला लावायचा आहे.
त्यानंतर आपल्याला शुद्ध गंगाजल घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे गंगाजल उपलब्ध नसेल तर तुम्ही शुद्ध जल सुद्धा घेऊ शकता आणि हे जल आपल्याला त्या तांदळाच्या वाटीमध्ये टाकायचे आहे, जेणेकरून अष्टगंध हा सर्व तांदळाला लागला पाहिजे. त्यानंतर आपल्याला हे लाल कलरचे वस्त्र श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर अंथरायचे आहे. त्या अगोदर आपल्याला श्री स्वामी समर्थांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही हा अभिषेक पंचामृताने करू शकता किंवा तुम्ही दही दुधाने सुद्धा हा अभिषेक करू शकता. हा अभिषेक करून झाल्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांच्या फोटोला अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या फोटोला फुले अर्पण करायचे आहेत. फुले अर्पण करून झाल्यानंतर अगरबत्ती किंवा धूप लावायचे आहे. या प्रकट दिना दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थांना नवीन वस्त्र घालायचे आहे, कारण हा दिवस श्री स्वामी समर्थांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची फुले सुद्धा श्री स्वामी समर्थांना अर्पण करा. विशेष म्हणजे सोनचाफ्याचे फुले श्री स्वामी समर्थांना खूप प्रिय आहे, त्यामुळे आवर्जून हे फूल अर्पण करा. त्याचप्रमाणे बेसनचे लाडू हे श्री स्वामी समर्थांना खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही बेसन लाडूचा नैवेद्य देखील या दिवशी अर्पण करू शकता. हे शक्य नसेल तर तुम्ही साधी खडी साखर सुद्धा समर्थांना अर्पण करू शकता. आता आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या फोटो समोर बसायचे आहे. आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे आपण जो दिवा लावलेला आहे तो प्रज्वलित असायला हवा. ही सेवा कोणीही करू शकते, अगदी तुमची लहान मुले सुद्धा ही सेवा करू शकतात. ही सेवा आपल्याला फक्त प्रकट दिनाच्या दिवशीच करायची आहे. यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर आपल्याला वाटीतील एक तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर हा एक तांदूळ आपल्याला या कपड्यावरती ठेवायचा आहे. असा आपल्याला एक एक करून एकशे आठ वेळा मंत्र जप करायचा आहे आणि या वाटीतील तांदूळ एक एक करून एकशे आठ वेळा या कपड्यावरती ठेवायचा आहे. मंत्र जप करून एकशे आठ वेळा हा तांदूळ या कपड्यावरती ठेवायचा आहे. तर हा मंत्र जप करून झाल्यानंतर आपल्याला या कापडाची पोटली बांधायची आहे आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर हात जोडून आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ही श्री स्वामी समर्थांना सांगायची आहे. अगदी कठीणातील कठीण जरी तुमची इच्छा असेल किंवा तुम्ही मोठ्या संकटात अडकला असेल, त्यातून मार्ग निघत नसेल किंवा तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल किंवा घरामध्ये सुख समृद्धी नसेल, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी असे वाटत असेल किंवा तुमच्या कोणत्याही आर्थिक समस्या असतील, तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींना ही इच्छा बोलून दाखवा.
बघा, जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींची सेवा करत असतो तेव्हा श्रद्धेने स्वामी महाराजांना सांगत असतो तेव्हा स्वामी समर्थ हे आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात. परंतु हे लक्षात ठेवा की जे आपल्यासाठी योग्य आहे ते श्री स्वामी समर्थ देत असतात. काही गोष्टी पुढे जाऊन तुमच्यासाठी योग्य नसतील तर स्वामी समर्थ त्या गोष्टी तुम्हाला देत नाहीत. त्यामुळे तुम्हाला जी काही सेवा करायची आहे ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. अशक्यही शक्य करतील स्वामी. ही पोटली तुम्हाला आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. जेव्हा आपली इच्छा पूर्ण होईल तेव्हा ही पोटली आपल्याला एका वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे.
अशा प्रकारे आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त ही अत्यंत साधी, सोपी आणि प्रभावी सेवा करायची आहे. ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.